एमआयडीसी पोस्ट भाग पाच गुरण एकशे तेहतीस ऑब्लिक सोळा भादवी तीनशे पंच्याण्णव तीनशे पासष्ट व चौतीस आर मॅक तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. गुन्हा नोंद केल्यानंतर आरोपीला अठ्ठेचाळीस तासाच्या आत जळगाव एलसीबीने हस्तगत केले मुद्देमालासह. यामध्ये फरार असलेला आरोपी व त्याचा माल शोध घेण्याकरता गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक राजेश सिंह चंदर व स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस निरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमले व या पथकाने थेट जळगावकडील सोपान राहुल वाघ, पोलीस इंगळे, पोलीस निरीक्षक इंगळे, मुरलीधर अमोदकर, पोलीस कॉन्स्टेबल शरीफ काजी, विनोद पाटील, विलास पाटील, रमेश चौधरी, रवींद्र गायकवाड, विनोद चौधरी, मिलिंद सोनवणे, दत्तू बडगुजर, दीपक पाटील, महेश पाटील, दर्शन ढाकणे, इद्रिस पठाण अशांचे पथक तयार करून सदर मुद्देमालासह आरोपीला पकडण्याकरिता पथक रवाना करण्यात आले. व धुळे येथे जाऊन या ट्रकाचा शोध घेतला घेत घेतला असता धुळे एमआयडीसीतील खेड्याच्या खेड्यात लावलेला असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून त्यांना मिळाली व ट्रकचा शोध घेऊन बेवारस ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव हे करीत आहे.